नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. पीपीएन यांच्या आय एम अ क्रिएटर इनसाइड या पुस्तकावर आधारित हे विश्लेषण आहे. यात आपण ध्येय गाठण्याचा एक असा दृष्टिकोन बघणार आहोत जो आपल्या नेहमीच्या विचारसरणीला पूर्णपणे बदलून टाकू शकतो. चला तर मग सुरू करूया.
बऱ्याचदा असं होतं ना की आपण यशाच्या मागे धावता धावता अगदी थकून जातो. खूप संघर्ष, खूप तणाव, असं वाटायला लागतं की आपण एका मोठ्या डोंगरावर चढतोय आणि शिखर काही केल्या जवळ येतच नाहीये. हा अनुभव आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकालाच कधी ना कधी आलेला असतो.
याचं मूळ कारण काय माहितीये? आपण एका पारंपरिक मनाने चालवलेल्या मार्गाचा वापर करतो. हा मार्ग आपल्या जुन्या आठवणी, इतरांचं अनुकरण आणि फक्त प्रचंड मेहनतीवर अवलंबून असतो. याने यश मिळतंही कदाचित, पण ते टिकत नाही आणि ते मिळवण्याच्या प्रक्रियेत आपण पुरते दमून जातो.
चला, ह्याच संकल्पनेला जरा अजून जवळून बघूया. यालाच मननिर्मिती म्हणजेच माइंड क्रिएशन असं म्हटलंय. हाच तो संघर्ष आहे ज्याचा आपण नकळतपणे भाग बनतो आणि जो आपल्याला थकवून टाकतो.
तर ही मननिर्मिती म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या भूतकाळातल्या अनुभवांवर आणि आठवणींवर अवलंबून राहून गोष्टी तयार करणं. आपण जे काही करतो ते खूप प्रयत्नपूर्वक, अगदी जोर लावून करतो आणि म्हणूनच कामात अडथळे येतात आणि परिणाम दिसायला खूप वेळ लागतो.
आता एक विचार करा, या सगळ्या संघर्षाच्या पलीकडे जाऊन निर्मिती करण्याचा किंवा आपली ध्येय साध्य करण्याचा एक वेगळा आणि खूप सोपा मार्ग असेल तर? एक असा मार्ग जो जास्त नैसर्गिक आणि प्रभावी असेल? आणि इथेच या पुस्तकातली मूळ आणि सगळ्यात सुंदर संकल्पना समोर येते. ती म्हणजे आपल्या आत असलेला एक निर्माता. ही एक अशी आतली शक्ती आहे जी आपल्या नेहमीच्या विचारांच्या आणि मनाच्या पलीकडे जाऊन काम करते. यालाच म्हणतात निर्माता निर्मिती किंवा क्रिएटर क्रिएशन. ही प्रक्रिया मनाच्या गोंधळातून नाही, तर आतल्या शांततेतून, निरीक्षणातून सुरू होते. यामुळे मिळणारे परिणाम हे केवळ सहजच नसतात, तर ते जास्त काळ टिकणारे असतात. यात कोणताही संघर्ष नसतो, फक्त एक नैसर्गिक प्रवाह असतो.
निर्मितीची ही मूळ तत्व खूपच इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे बघा, आपण सतत काही ना काही निर्माण करतच असतो, आपल्या विचारांमधून आणि ऊर्जेमधून. खरी निर्मिती तेव्हाच होते जेव्हा मनाचा गोंधळ शांत होतो आणि आत एक मोकळी जागा, एक इनर स्पेस तयार होते. हीच आतली बुद्धिमत्ता म्हणजे आपला आतला निर्माता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्मितीला जबरदस्तीने घडवण्याऐवजी तिला फक्त सहजपणे घडू द्यायचं असतं.
बरं, आता हे बघूया की मननिर्मितीकडून निर्माता निर्मितीकडे जाण्याचा हा बदल आपल्या आयुष्यातल्या मोठ्या ध्येयांना म्हणजे संपत्ती, आरोग्य आणि विपुलतेला कसं नव्याने बघायला शिकवतो.
या मार्गावर संपत्तीची व्याख्याच बदलून जाते. संपत्ती म्हणजे फक्त पैसे गोळा करत राहणं नाही, तर ही एक अशी स्थिती आहे जिथे आपल्या मनात स्पष्टता असते, नवीन कल्पनांचा ओघ सुरू असतो आणि संधी आपल्याकडे अगदी सहजपणे कोणताही मानसिक अडथळा न येता चालून येतात. आरोग्याचंही तसंच आहे. आरोग्य म्हणजे फक्त आजारी नसणं नाही. खरं आरोग्य तेव्हा मिळतं जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाचं, त्या आतल्या निर्मात्याचं ऐकतो. तो आपल्याला योग्य जीवनशैली, ऊर्जा संतुलन आणि सजग निवडींसाठी मार्गदर्शन करतो, ज्यामुळे आजारपण आपल्यापासून लांबच राहतं. आणि विपुलता? विपुलता म्हणजे केवळ भौतिक वस्ती मिळवणं नाही, तर तो एक प्रवाहाचा, एका फ्लोचा अनुभव आहे. जेव्हा आपण आपल्या आतल्या निर्मात्याशी एकरूप होतो, तेव्हा आयुष्य आपल्याला सहजपणे आधार देऊ लागतं. आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टी, माणसं आणि साधनं आपोआप आपल्याकडे आकर्षित होतात. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण हे काय आहे ते पाहिलं, पण आता प्रश्न येतो की हे कसं करायचं? तर चला आता आपल्या आतल्या निर्मात्याला जागं करण्यासाठी काही प्रॅक्टिकल स्टेप्स बघूया. ह्या प्रवासासाठी इथे सहा सोप्या पायऱ्या सांगितल्या आहेत. याची सुरुवात होते रोजच्या सरावाने, मग सर्जनशील लेखनातून विचारांना दिशा देणं, त्यानंतर शरीर आणि मनाचा ताळमेळ साधून आरोग्य मिळवणं, योग्य संधी ओळखून संपत्ती निर्माण करणं, विपुलतेची मानसिकता ठेवणं आणि इतरांसोबत सकारात्मक ऊर्जा शेअर करणं. यातील प्रत्येक पायरी महत्वाची आहे, पण सुरुवात कुठून करायची? सगळं काही सुरू होतं ते इथून. दररोज फक्त पंधरा मिनिटं शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. यामुळे काय होतं तर मनातल्या विचारांचा गोंधळ कमी होतो आणि आतल्या निर्मात्याला काम करण्यासाठी एक मोकळी जागा मिळते. ही सगळ्यात सोपी पण तितकीच शक्तिशाली सवय आहे. यात सर्वात महत्त्वाचा बदल आहे तो आपल्या दृष्टिकोनाचा. प्रत्येक वेळी काही करण्याआधी स्वतःला विचारायचं की मी हे जबरदस्तीने करतोय का, की हे काम सहजपणे आणि नैसर्गिकरित्या घडतंय. आपलं लक्ष प्रयत्न करण्यावरून सुसंवाद साधण्याकडे वळवायचं आहे. चला, आता या दोन्ही मार्गांची आणि त्यांच्या परिणामांची एक स्पष्ट तुलना करूया, म्हणजे हे संपूर्ण विश्लेषण एकदम सोपं होऊन जाईल. हा तक्ता बघा, सगळं काही अगदी स्पष्ट होतंय. मनाने चालवलेला मार्ग हा आठवणींवर आधारित, कष्टदायक आणि आपली ऊर्जा कमी करणारा असतो. याचे परिणाम तात्पुरते असतात. याच्या अगदी उलट निर्मात्याने चालवलेला मार्ग हा आतल्या बुद्धिमत्तेतून येतो. तो सहज असतो, आपली ऊर्जा वाढवतो आणि त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकणारे असतात. संपत्ती तणावपूर्ण संग्रहाऐवजी प्रेरित संधींमधून येते आणि आरोग्य हे आजारी पडल्यावर उपचार करण्याऐवजी आजारपण टाळण्यावर लक्ष केंद्रित करतं.
तर मूळ मुद्दा हाच आहे. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एक जीवन जे सततच्या संघर्षाने भरलेलं आहे आणि दुसरं जीवन जे सहज, नैसर्गिक प्रवाहाने चालतं. निवड शेवटी आपल्यालाच करायची आहे.
आणि जाता जाता हा एक विचार नक्की करा. काय होईल जर विपुलता, यश आणि आनंद या गोष्टी मिळवण्यासाठी धडपड करण्याऐवजी फक्त शांत होऊन आपल्या आतल्या निर्मात्याला जागा दिली आणि या सगळ्या गोष्टींना आपल्या आयुष्यात सहजपणे येऊ दिलं तर? ह्यावर नक्की विचार करून बघा.